तर नमस्कार रसिक प्रेक्षक हो, आज पुन्हा एकदा एक नवीन रोचक कथा घेऊन तुमच्यासाठी हजर झालो आहे आणि त्या कथेचं नाव आहे सोबती. विकास आजच्या प्रवासाने व धकाधकीने फारच वैतागून गेला होता. हातातली बॅग सावरत आणि गेले 10 तास बसून सुन्न झालेले पाय अंदाजावर सावरत विकास गावच्या स्टँडवर उतरला. खाली उतरताच त्याने कपडे झाडले, बॅग खाली ठेवली आणि अंगाला आळोखे पिळोखे दिले. मास्तरने घंटी मारली आणि मुंबईपासून त्याला आपल्या गावापर्यंत खडखडत पण सुखरूप पोहोचवणारी ST घरघर करत निघून गेली. रस्त्यावर चिटपाखरूही नव्हतं. सगळा शुकशुकाट आणि किर्र काळोख. आपल्या मनगटातल्या घड्याळाला पाहिल्यावर विकासला कळले रात्रीचे 2:30 वाजले होते. ठरलेला प्रवास STने अपेक्षेपेक्षा आधीच सर केला होता. आता विकास थोडा कंटाळलाच होता आणि घाबरलाही, कारण आता गावच्या फाट्यापासून वाडीपर्यंतचा प्रवास विकासला एकट्याने करावा लागणार होता, तो सुद्धा पायी. एकतर डोळ्यात बोटं घालूनही दिसणार नाही एवढा अंधार, त्यात गावाकडची आडवळणी काट्याकुट्याची वाट, त्यात पायाखालच्या विंचू, पुरसं, मन्यार, घोणस आणि साप अशा एका डंखात माणसाला स्वर्गात पाठवणाऱ्या सरपटणाऱ्या जनावरांची भीती आणि याशिवाय कोकणातल्या भुताटकीची जगविख्यात प्रचिती, त्यातही मोलाची भर म्हणून ती अमावास्येची रात्र होती. विकासने पाय असेच लटपटत होते, पण करणार काय? वाडीत चालत जाण्याशिवाय पर्याय नव्हता. विकास वैतागत एक एक पाऊल टाकत होता. त्याला दादांचा भयंकर राग येत होता. दादा म्हणजे विकासचे वडील. गावी त्यांची आजी राहायची. तिला तातडीने काही जमिनीच्या कामासाठी रोख रकमेची गरज होती. आता दादांनी पैशाचा बंदोबस्त तर केला, पण ते रातोरात पोहोचवणार कसे? कारण दादांना दुसऱ्या दिवशी कोर्टाची महत्त्वाची कामं होती. म्हणून विकासला लगेच गावी रवाना होण्याचा हुकूम दादांनी काढला. विकासची गावी जाण्याची जबाबदारी एकट्याने पार पडायची होती. विकासची गावी एकट्याने येण्याची पहिलीच वेळ होती. त्या गर्द काळोख्या रात्री तो निर्जन रस्ता त्याला जणू खाऊ की गिळू असंच करत होता. पण एकट्याने चालल्याशिवाय पर्याय नव्हता. इतक्यात मागून आलेल्या एका भरदार आवाजाने विकास दचकलाच. काय इकडं कोणीकडं? विकासने दबकतच मागे पाहिले. भरदार शरीरयष्टी, उंच अंगकाठी, डोक्याला करकरीत फेटा, लांबरुंद चेहरा, भरगच्च मिशा, अंगात पांढरा शुभ्र सदरा, पांढरं धोतर, डाव्या हातात घुंगराची काठी, पायात चामड्याच्या करकर वाजणाऱ्या व्हाणा. त्यांच्या आवाजाने त्याची ओळख पटत होती. यावरून सगळ्या वेशभूषेचे दर्शन त्या गर्द काळोखात घडवून देणाऱ्या उजव्या हातातील तो पेटता कंदील असा कुणावरही आपली जबर बसवेल असं एकंदर व्यक्तिमत्व होतं त्याचं. विकासने दबकतच उत्तर दिलं, घराकडे निघालोय. त्याने प्रतिप्रश्न केला, कुठं आहे घर तुझं? विकास, बेनवाडीतला मी, सदा गावड्याचा मुलगा. तो पहाडी हसत, हा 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 हा, सदाचा काय तू? पण एवढ्या रात्री आलास? आज अमावस आहे, असं मध्यान रात्रीला फिरणं बरं नाही, जीवाला धोका असतो. विकास जरा सावरत, नाही, जरा महत्त्वाचं काम होतं म्हणून मुंबईवरून लगबगीनं निघालो. सकाळी 4ला पोचणारी ST रात्री 2:30लाच पोचली, मग काय करणार, म्हणून आता तुम्हाला भेटलो. पण तुम्ही? त्याने बहारदार आवाजात उत्तर ठोकलं, माझी ही नेहमीचीच वेळ आणि नेहमीचीच वाट. विकासला आश्चर्य वाटलं. त्याने पटकन विचारलं, मग तुम्हाला भीती नाही वाटत रात्री अपरात्री असं भटकायला? तो पुन्हा ढगांसारखा गडगडला, भीती? कसली भीती? आपल्याला भीतात सारे, आपणच राखतो सगळ्यांना. विकासला त्याच्या बोलण्याने काही नवल वाटले नाही, कारण मोठेपणा हा कोकणातल्या मातीचाच गुणधर्म. तो कोणाच्या रक्तात नाही उतरला तर नवल. म्हणून विकासने त्याकडे दुर्लक्ष केले. पण त्या माणसाचा आवाज विकासला खूप आवडला. आता त्या माणसाचा विकासला आधारच वाटत होता. पण वातावरणातला गारठा वाढला होता आणि आजूबाजूच्या विदारक आवाजांची कुजबूज जणू चिडीचूप झाली होती. रस्ता कधी संपला आणि वाडी कधी आली ते त्याला कळलंच नाही. विकासच्या तोंडून आनंदाने शब्द निघाले, आली बाबा माझी वाडी. त्यावर त्यानेही म्हटले, चला गाववाले, जा सांभाळून आणि इथनं पुढं असं रात्री या वाटेनं एकट्यानं येऊ नका. या वाटेवर रातच्याला धोका असतो, ध्यानात ठेवा, जा सांभाळून. असं म्हणत त्याने विकासला दरडावलं आणि समजावलंसुद्धा. आता विकासचे मनोमन आनंद फुलला होता.
एवढा भीतीदायक कंटाळवाणा प्रवास त्या सोबत्यामुळे सुखकर झाला होता. त्यासाठी विकासने त्याचे आभार मानले. बरं झालं तुम्ही होतात, तुमची बरी सोबत झाली, धन्यवाद, आता मी जातो. आणि विकास पाकाडी चढून गेला. मागून त्या सोबत्याचा आवाज घुमला, सांभाळून जा, जातो मी. विकासने मागे वळून पाहिले. कंदील धरून चालणारी ती आकृती आता हळूहळू धूसर होत होती. एवढ्या रात्री आपण गावात सही सलामत पोचलो या विचाराने विकासची छाती 2 इंच वाढली होती. त्याने दार वाजवले. आजीने विकासच्या आवाजाची खात्री करून घेत दरवाजा उघडला. विकासची आजी एवढ्या रात्री विकासच्या एकट्याने येण्यावर संतापली होती, पण विकासच्या चेहऱ्यावर रणांगण जिंकल्याचा आनंद होता. त्या अभिमानात आणि आनंदात विकास मस्त जेवला आणि झोपूही गेला. पण आजीच्या मनातली भीती आणि प्रश्न मात्र कायम होते. सकाळी उठल्यावर अंगणात मित्रांबरोबर तो गप्पा मारायला बसला असता मात्र आजीने पुन्हा विषय काढलाच आणि आपल्या पराक्रमाची कथा सांगताना विकास रंगून गेला होता. विकास रंगात सांगत होता, पण तिथे बसलेल्या प्रत्येक व्यक्तीच्या चेहऱ्यावर मात्र भीतीची दाट छटा प्रबळ होत होती. त्याचे सांगून होताच आजीने त्याला सांगितले की ज्या सोबत्याबद्दल तो अभिमानाने आणि आनंदाने सांगतोय तो माणूस नसून साक्षात गिरा होता. गिरा, देवचार, राखणदार. विकासचे नशीब बलवत्तर म्हणून त्याने तुला राखले आणि तुला सांभाळलेसुद्धा, कोणताही त्रास दिला नाही, असे आजी म्हणाली. हे ऐकताच विकासला दरदरून घाम फुटला आणि त्या रात्रीच्या सोबत्याला त्याने जागेवरून दंडवत घातला. त्याच्याबद्दल एक भीतीयुक्त आदर त्याच्या मनात निर्माण झाला होता. धन्यवाद. तर मित्रांनो, आताच आपण जी कथा ऐकली सोबती, ती आपल्याला कशी वाटली ते मला कमेंट सेक्शनमध्ये कळवा. गोष्ट आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर आता भेटूया पुढच्या कथेत. आता रजा घेतो. तर जय हिंद, जय शिवराय, जय भीम.